एकदा एक साप फिरता फिरता सुताराच्या दुकानामध्ये घुसला. त्या सुताराच्या दुकानामध्ये त्याच्या आवडीची कोणतीच गोष्ट नव्हती, परंतु दुकानामध्ये फिरत असताना त्या सापाला करवतीमुळे छोटीशी इजा झाली. सापानं रागात पाठीमागं वळून पाहिलं आणि पूर्ण ताकदीनिशी त्या करवतीचा चावा घेतला. त्यामुळे सापाच्या तोंडातून रक्त वाहायला लागलं. परंतु सापच तो, त्यानं आपल्या सवयीप्रमाणे त्या करवतीला स्वतःचं शरीर गुंडाळून घेतलं आणि शरीर गुंडाळून गुदमरून आणि बांधून त्या करवतीला मारण्याचा तो प्रयत्न करत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी ज्यावेळी सुतारानं दुकान उघडलं, दुकान उघडल्यानंतर सुतारानं पाहिलं करवतीभोवती गुंडाळलेला तो साप मेलेल्या अवस्थेमध्ये पडलेला होता. सापाच्या या मृत्यूचं कारण इतर कोणतंही नव्हतं, तर त्याच्या रागाचा आणि अहंकाराचा तो बळी ठरलेला होता. आपल्या आयुष्यामध्ये आपण सुद्धा अहंकार आणि रागाच्या भरात कित्येक वेळा इतरांना इजा करण्याचा प्रयत्न करतो, परंतु कालांतरानं आपल्या लक्षात येतं की त्यामुळं आपलंच नुकसान झालेलं आहे. जर आनंदी जीवन जगायचं असेल तर त्यासाठी कधी कधी आपल्याला काही लोकांकडे, काही गोष्टींकडे, काही अपघातांकडे किंवा काही लोकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करावे लागते. लक्षपूर्वक दुर्लक्ष करण्याची सवय लावून घ्यावी लागते. प्रत्येक क्रियेला प्रतिक्रिया दिलीच पाहिजे असं काही नसतं, कारण कधी कधी आपण दिलेली प्रतिक्रिया ही आपल्याला वेदना सुद्धा देऊ शकते. संत तुकाराम महाराज त्यांच्या एका अभंगामध्ये म्हणतात, तुका म्हणे जेव्हा गेला अहंकार तेव्हा आपपर बोळविले. म्हणजे अहंकार निघून गेल्यानंतर आपलेपणाची आणि परकेपणाची जी भावना आहे यामधली सीमारेषा नष्ट होते. किंवा संत नामदेव महाराज त्यांच्या एका अभंगामध्ये म्हणतात, अहंकाराचा वारा न लागो राजसा माझ्या विष्णुदासा भाविकांशी. म्हणजे आमच्या संतांनी सुद्धा आम्हाला राग आणि अहंकारापासून दूर राहायला सांगितलेलं आहे. मग आम्हाला जर आनंदी जीवन जगायचं असेल, आम्हाला जर सुखी जीवन जगायचं असेल तर त्यासाठी आम्हाला सुद्धा अहंकार आणि राग या गोष्टीपासून दूर राहिलं पाहिजे. असं.